खेळ आणि खेळणी भाग एक.
खेळ, खेळणी आणि मुले यांचे अतूट नाते आहे. मुलांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी खेळ खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. यासाठी आपण आपल्या मुलाला बाजारातून महागडी खेळणी आणून देतो. आपण ठरवले तर बरीचशी खेळणी आपण आपल्या घरात टाकाऊ वस्तूंपासून सुद्धा बनवू शकतो. चला तर मग आज आपण कोणत्या खेळणीपासून मुलाचा कोणता विकास होतो तसेच कोणती खेळणी घरी बनवू शकतो हे या व्हिडिओच्या मदतीने समजून घेऊया. जन्म ते सहा महिन्याच्या बाळासाठी खुळखुळा. कोल्ड्रिंकच्या छोट्या आकाराच्या रिकाम्या बाटलीमध्ये काही कडधान्ये टाकून आपण घरच्या घरी खुळखुळा बनवू शकतो. खुळखुळ्याकडे बघत मूल मान वळविते तसेच त्याला पकडण्याचा प्रयत्न करते. यामुळे मुलाचा शारीरिक विकास व्हायला मदत होते, सोबतच लक्ष केंद्रित करण्याची क्षमताही वाढते. सहा ते बारा महिन्याच्या मुलांसाठी बॉल. घरातील जुने न्यूजपेपर किंवा जुने कागदपत्र एकत्र करून त्याचा आपण बॉल बनवू शकतो. बॉलने वेगवेगळे खेळ खेळता येतात, जसे कॅच कॅच, बॉल बादलीत टाकणे, पायाने बॉल ढकलणे इत्यादी. यामुळे मुलाचा शारीरिक विकास व्हायला मदत होते. सोबतच मुलांच्या मोठ्या मांसपेशींचा जसे हात, पाय यांचा विकास होतो. एक वर्ष ते दोन वर्षाच्या मुलांसाठी क्ले. आई जेव्हा चपाती करण्याकरिता कणिक मळते तेव्हा त्यातील थोडे पीठ मुलांच्या हातात देऊन आपण त्यापासून त्यांना अनेक वस्तू बनवण्यास शिकवू शकतो, जसे भांडी, प्राणी, मासा इत्यादी बनवणे. या खेळातून मुलांचा सूक्ष्म स्नायूंचा विकास होतो, जसे बोटे, तसेच मुलांमध्ये कल्पनाशक्तीचा विकास होतो. दोन ते तीन वर्षाच्या मुलांसाठी दोन कागदी कप व धाग्याच्या मदतीने फोन बनवा. फोन बनवताना मुलालाही मदतीला घ्या. धागा ताणला जाईल एवढ्या अंतरावर उभे राहून मुलासोबत फोनवर बोला. या खेळातून मुलाचा हात व बोटांचा विकास होतो. तसेच मुलाला वस्तू वाटून घेणे, एकमेकांना समजून खेळणे इत्यादीची सवय लागते. आशा आहे की या व्हिडिओतून मिळालेली माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. असेच नवनवीन खेळ आणि खेळण्यांची माहिती घेऊन आपण पुढे पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या मुलांची काळजी घ्या. नमस्कार.